नमस्कार मित्रांनो, एप्रिल महिना म्हटलं की सर्वांना उन्हाळी सुट्टीचे वेध लागते. या एप्रिल महिन्यामध्ये सर्व शालेय परीक्षा या संपण्याच्या मार्गावर असतात. मार्च आणि एप्रिलमध्ये बारावीच्या परीक्षा असतात आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळांच्या ज्या परीक्षा आहेत त्या एप्रिल महिन्यामध्ये असतात. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात त्याच्या अगोदर परीक्षा व्हायच्या, पण आता नवीन शासनाने नवीन निर्णयानुसार एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यामध्ये या परीक्षा आता संपणार आहेत. आणि परीक्षांना जसा उशीर झाला आहे तसं यावर्षी एक मेऐवजी सात मे ते चौदा जूनपर्यंत आपली उन्हाळी सुट्टी असणार आहे. म्हणजे सात मेला या प्राथमिक शाळांना सुट्टी लागणार आहे. तसेच अभ्यासक्रम आणि पाठ्य पाठ्यक्रमाची जी अंमलबजावणी आहे ती पण आता टप्प्याटप्प्याने होणार आहे. पहिलीपासून सी बी एस ई पॅटर्नचा अभ्यासक्रम आता यावर्षीपासून लागू होणार आहे. आर टी ईप्रमाणे म्हणजे शिक्षण हक्क कायद्याप्रमाणे दोनशे वीस हे कार्यदिन असावेत. याच्यामध्ये बावीस रविवार असतात, शहात्तर दिवसांची सुट्टी अशी म्हणजे एकशे अठ्ठावीस दिवसाची साधारणतः सुट्टी या पूर्ण वर्षामध्ये असते. त्याच्यामध्ये दिवाळी, रमजान ईद असे विविध मोठमोठे जे सण आहेत या सणांची सुट्टी म्हणजे महावीर जयंती असेल, विविध प्रकारच्या सणांची जी सुट्टी आहे ती सुट्टी मायनस करून हे दोनशे वीस ते बावीस दिवस कार्यदिन असे शाळा भरली पाहिजे. याच्यामध्ये साधारणतः आठशे घड्याळी तास आणि आठवड्याला पंचेचाळीस तास इतकं आपलं अध्यापनाचे हे तास असतात. आता अजून एक निर्णय झालेला आहे की इयत्ता पहिलीपासून हिंदी हा विषय लागू करण्यात आलेला आहे. हिंदी ही आपली राष्ट्रभाषा आहे. हा निश्चितच स्वागतार्ह निर्णय आहे, कारण आपण जगावर जर आपल्याला राज्य करायचं असेल, आपला भारत देश विकसनशीलपासून विकसित राष्ट्र जर करायचं असेल, प्रगतीच्या मार्गावर न्यायचं असेल तर आपल्याला प्रत्येक भाषेचं ज्ञान हे आलं पाहिजे. आपली ही हिंदी ही राष्ट्रभाषा असल्यामुळे आपण महाराष्ट्र जर वलांडलं, इतर राज्यामध्ये आपल्याला हिंदी भाषा येणं गरजेचं आहे. त्यावेळेस आपल्याला त्या भाषेचं महत्त्व कळतं. मराठी ही आपली जी आपली राज्यभाषा आहे ती महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक बोलली जाते आणि इंग्रजी जी ही जी भाषा आहे ती जागतिक भाषा आहे, इंटरनॅशनल लँग्वेज इंग्रजी आहे. इंग्रजी ही आली पाहिजे आणि विविध ज्या भाषा आहेत त्या जास्तीत जास्त दहा ते बारा भाषा ही आपल्याला आल्या पाहिजेत. हा स्वागतार्ह निर्णय आपण मान्य करूया.